बिग बॉस 19च्या घरात एक नव्हे तर दोन सदस्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला आहे. सलमान खानच्या अनुपस्थितीत फराह खानने ही जबाबदारी पार पाडली आहे. चला तर मग जाणून घेऊया बिग बॉस हिंदी 19च्या घरातून कोणते दोन स्पर्धक बाहेर झाले आहेत. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया कोणते दोन स्पर्धक बिग बॉसच्या खेळातून बाहेर झाले आहेत. बिग बॉस 19च्या तिसऱ्या आठवड्याचा विकेंडचा वार धक्कादायक ठरला. या आठवड्यात एक नव्हे तर दोन स्पर्धकांना बाहेर जावे लागले. 3 आठवड्यात पहिल्यांदाच या घरातून स्पर्धकांचे एविक्शन झाले असून अभिनेत्री नटालिया जानोसजेक आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर नगमा मिरजकर या दोघी या पर्वातून बाहेर जाणाऱ्या पहिल्या दोन स्पर्धक ठरल्या आहेत. नटालियाने या घरातील विविध टास्कमध्ये उत्साहाने सहभाग नोंदवला, पण हिंदी बोलताना भाषेची अडचण ही एक मोठा अडथळा ठरली. तर नगमा सर्व स्पर्धकांमध्ये सहभागी होऊन टास्क करण्याबाबत किंवा एखादा मुद्दा उचलून धरण्यात अपयशी ठरली. याबाबत तिला वारंवार आठवण करून दिली जात होती. नगमा आणि नटालिया घराबाहेर पडल्या असल्या तरी यामुळे घरातील दोन सदस्यांना सर्वाधिक दुःख झाले. ते दोन सदस्य म्हणजेच नगमाचा बॉयफ्रेंड आवेज दरबार आणि नटालियासोबत ज्याचे सूर जुळत होते असा मृदुल तिवारी. या दोघांसाठीही हे एलिमिनेशन सर्वात कठीण होते. आवेजने या घरातच नगमाला नॅशनल टीव्हीवर प्रपोज केले होते, तर मृदुलने नटालियाकडून सालसा आणि इंग्रजीचे धडे घेतले होते. त्यामुळे त्यांच्यातील केमिस्ट्री चांगलीच लोकप्रिय झाली होती. आता नगमा आणि नटालिया दोघी घराबाहेर गेल्याने बिग बॉस 19च्या या पर्वात कोणत्या कपलवर लक्ष केंद्रित केले जाईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान हा विकेंडचा वार जरा वेगळा होता. तिसऱ्या आठवड्याच्या शेवटी सलमान खान प्रेक्षकांच्या भेटीला आला नाही, तर होस्टिंगची धुरा फराह खानने सांभाळली होती आणि तिने सर्वच स्पर्धकांची चांगलीच शाळा घेतली. फराहनेच घोषित केले की या आठवड्यात डबल एविक्शन होणार आहे. यावेळी नगमा, आवेज, नटालिया आणि मृदुल हे स्पर्धक नॉमिनेट झाले होते. त्यांच्यापैकी दोन्ही मुली घराबाहेर गेल्या. या भागामध्ये अक्षय कुमार आणि अर्शद वारसी देखील त्यांच्या जॉली LLB 3 या चित्रपटाच्या निमित्ताने सहभागी झाले होते. नगमा आणि नटालिया या दोघी शोमधून बाहेर पडल्यानंतर लवकरच दोन वाईल्ड कार्ड स्पर्धक शोमध्ये प्रवेश करतील अशी अपेक्षा आहे. इंडिया फोरम्सने दिलेल्या वृत्तानुसार टिया आणि शिखा सलमानच्या शोमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री करणार आहेत. तुम्ही बिग बॉस हिंदीचा 19वा सीझन पाहता का? तुम्हाला हा सीझन आवडतो का? नगमा आणि नटालियाच्या एविक्शनबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचा आवडता सदस्य कोण हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.